नमस्कार. कधी विचार केलाय की एका साध्या पतंगाच्या खेळात किती मोठा आनंद दडलेला असतो? आज आपण अशीच एक सुंदर मराठी Bal Kavita समजून घेणार आहोत. चला तर मग या कवितेचा प्रत्येक पदर उलगडून पाहूया. तर ही आहे ती कविता, मंदाकिनी गोडसे यांची पतंग माझा. हे फक्त शब्द नाहीत, नाही का? एका लहान मुलाच्या कल्पनाशक्तीची आणि त्याच्या मेहनतीची ही गोष्ट आहे. म्हणजे बघा, या चित्रातून आणि या शब्दांमधून आपल्याला त्या मुलाच्या डोळ्यांनी त्या पतंगाचा अख्खा प्रवास अनुभवता येतो. तर कुठून सुरू होतो हा प्रवास? अर्थातच पतंग बनवण्यापासून. अगदी साध्या सोप्या वस्तूंमधून एक उडणारं आश्चर्य कसं जन्माला येतं ते आता आपण पाहूया. बघा, कवितेत उल्लेखलेले चार मुख्य घटक इथे दिसतायत. रंगीत कागद, त्याला आधार देणाऱ्या त्या नाजूक काड्या, आकाशाशी जोडणारा दोरा आणि हे सगळं एकत्र बांधून ठेवणारा डिंक. किती सोपं वाटतं ना हे सगळं? पण खरी गंमत म्हणजे याच साध्या वस्तूंमध्ये खरी जादू दडलेली आहे. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग, ही फक्त वस्तूंची जुळवाजुळव नाहीये. कवयित्री काय म्हणतात बघा, मीच त्याला लावलेत पंख. यात एक अभिमान आहे, ही एक वैयक्तिक निर्मिती आहे. असं वाटतं जणू काही एका निर्जीव वस्तूला उडण्याची, उंच भरारी घेण्याची शक्तीच दिली जाते. पण हे सगळं काही सहज झालेलं नाही या. कवितेत म्हटले बघा, ठाण मांडून तासन तास बसून हा पतंग खास बनवलाय. म्हणजे यात मेहनत आहे, वेळ दिलाय आणि म्हणूनच त्या मुलासाठी तो पतंग जगातला सर्वोत्तम पतंग आहे. या चित्रातल्या मुलाच्या चेहऱ्याकडे पाहिलं ना की सगळं लक्षात येतं. तो पतंग उडवताना त्याच्या चेहऱ्यावर जो अभिमान आणि आनंद दिसतोय ना, तेच त्याच्या मेहनतीचं फळ आहे. त्याचा प्रत्येक तास त्या पतंगाच्या प्रत्येक फडफडण्यात जणू काही सार्थकी लागला आहे. चला तर मग, पतंग आता तयार आहे, जमिनीवरची सगळी मेहनत संपली आणि आता वेळ आली आहे आकाशाला गवसणी घालण्याची. बघूया तरी हा खास पतंग आकाशात काय कामगिरी करतो ते. कवितेतले हे शब्द तर थेट त्या क्षणात घेऊन जातात. जणू काही तो मुलगा सगळ्यांना बोलावून म्हणतोय, अरे बघा बघा, माझा पतंग कसा वर चाललाय. काय निरागस आश्चर्य आणि आनंद आहे ना यात. आणि हा आवाज आहे का, सर सर सर, हा केवळ एक शब्द नाहीये. हा आवाज आहे वाऱ्याला कापत उंच झेपावणाऱ्या पतंगाचा आवाज. या ध्वन्यात्मक शब्दातून त्या पतंगाची गती आणि त्याचा तो उत्साह आपल्याला अगदी स्पष्ट जाणवतो. आणि अगदी अपेक्षेप्रमाणेच हा पतंग जातो सगळ्यांच्या पुढे. चित्रातही दिसतंय बघा, तो बाकीच्या पतंगांपेक्षा कितीतरी उंच आहे. म्हणजे हा फक्त एक खेळ नाही, तर ही एक स्पर्धा आहे ज्यात त्या मुलाच्या मेहनतीचा विजय होतोय.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या कवितेत शेवटी एक भन्नाट गंमत आहे, एक अनपेक्षित वळण, जिथे हा पतंग स्वतःचं व्यक्तिमत्व दाखवायला लागतो.
आत्तापर्यंत आपण पतंगाला कागद आणि काड्यांची एक वस्तू मानत होतो, पण खरंच तो तेवढाच आहे का, की कवयित्रीला इथे काहीतरी वेगळंच सांगायचंय? काय असेल बरं ते?
आणि ही आहे कवितेतली खरी गंमत. पतंगाची रंगीत शेपटी झेप घेते आणि जणू काही तीच सगळ्यांना विचारते, तुम्हाला हवाय? आणि लगेच खोडकरपणे उत्तरही देते, देईन ना एक? म्हणजे काय, तर देणार नाही. काय गंमत आहे बघा. अचानक तो पतंग जिवंत होऊन आपल्याशी बोलू लागतो. साहित्यामध्ये याला चेतना गुणोक्ती अलंकार असं म्हणतात. म्हणजे काय, तर एखाद्या निर्जीव वस्तूला मानवी स्वभाव देणं. कवयित्री मंदाकिनी गोडसे यांनी पतंगाला मानवी स्वभाव देऊन त्याला अगदी जिवंत केलं आहे. तो आता फक्त एक खेळणं नाही, तर एक खोडकर मित्रच बनला आहे. तर मग या कवितेचा खरा संदेश काय आहे? म्हणजे निर्मिती आणि उड्डाणापलीकडे ही छोटीशी कविता आपल्याला आणखी काय सांगते? जरा याचा विचार करूया.
या चित्राकडे नीट पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते. पतंग उडवणाऱ्या मुलाइतकाच आनंद तो पतंग पाहणाऱ्या इतरांनाही होतोय. म्हणजे एकाचा आनंद सगळ्यांचा होतो. हा एक सामूहिक सोहळा आहे जो सगळ्यांना एकत्र आणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर पाहायला शिकवतो. तर या कवितेचं सार काय आहे? स्वतः काहीतरी बनवल्याचा अभिमान, ते यशस्वी होताना पाहण्याचा थरार, आकाशात मुक्तपणे विहरण्याचं स्वातंत्र्य आणि हा सगळा अनुभव इतरांसोबत वाटून घेण्याचा तो निखळ आनंद. या सगळ्या भावना या काही ओळींमध्ये किती सुंदर सामावलेल्या आहेत.
आणि शेवटी एक विचार मनात येतोच. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एखादा छोटासा पतंग असतो. अशी एखादी गोष्ट जी आपण स्वतः घडवल्यावर आणि ती यशस्वी झाल्यावर जणू काही आकाशात उडाल्यासारखा आनंद देते. अशी कोणती गोष्ट असू शकते, हा विचार करण्यासारखा आहे, नाही का?